नमस्कार, माझं नाव रवींद्र श्रीधर केदार, फार्मसन कंपनीचा प्रतिनिधी असून मी तर आपल्या दादांकडे एक आपण ड्रिपके नावाचा प्रॉडक्ट वापरला होता, तर त्यांचा रिझल्ट त्यांना कसा आला हे थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं नाव काय?
सुनील रमेश विघ्ने.
आपलं गाव?
मंगरुळ बुद्रुक.
आणि तुम्ही हा प्रॉडक्ट कधी घेतला होता आणि कधी वापरला होता प्लॉटवरती?
मी याच्या आधी एक महिन्यापूर्वी दुसऱ्या प्लॉटला घेतला होता, माझ्या शेजारच्या, ह्या प्लॉटच्या शेजारच्या.
ओके.
तिथं मला याचा रिझल्ट चांगला वाटला, त्याच्यामुळे मी नंतर या प्लॉटला व या खालच्या प्लॉटला पण सोडला.
याच्यामध्ये तुम्हाला कसं कसं वेगळं जाणवलं, म्हणजे कलर म्हणा, शायनिंग म्हणा, साईज?
याच्यात कलर एकदम लाल आणि चांगला आला आहे आणि जी क्वालिटी आहे मालाची, जी क्वालिटी आहे ती सगळी सारखी आलेली आहे. खाली पण पाहू शकता तुम्ही, सर्व माल सारखाच आहे.
तर तुम्ही थोडक्यात सांगायचं म्हणजे तर तुम्ही दुसऱ्या शेतकरी बांधवांना काय सांगू शकता?
ड्रिपके हे औषध आपलं सोडण्यासाठी चांगल्या क्वालिटीचं आहे. मला तरी माझा रिझल्ट.
एकरी तुम्ही किती लिटर सोडले?
एकरी मी 2 लिटर सोडले.
ओके, मग तुम्हाला त्याच्यामुळे हा फरक जाणवला.
हो.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.